तर मित्रांनो, आज 20 मे आहे आणि आपण बघताय वातावरण पूर्ण बदललेलं आहे. हे पहा, आणि आता दुपारच्या जवळजवळ 2 वाजून 49 मिनटं झालेले आहेत आणि वातावरण पूर्ण ढगाळ झालेलं आहे आणि विजांचा मोठमोठ्याने कडकडाट होतो आहे, ढगांचा गडगडाट होतो आहे, विजा चमकत आहेत जोरजोरात. आणि त्यामुळे मी माझा फोन आता हा हे पहा, आता पण वीज चमकले, आता जोरात आवाज होईल होय ना. त्यामुळे माझा फोन मी आता फ्लाईट मोडवर ठेवलेला आहे, कारण खूप भीती असते, कारण ज्यावेळेला विजा चमकतात त्यावेळेला फोन हातात ठेवणंसुद्धा खूप चुकीचं आहे, कारण करंट लागतो. कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, कारण माझ्या पायावर जेव्हा लॅपटॉप मी घेऊन बसलेला होतो आणि ज्यावेळी वीज चमकत होती त्यावेळेला मला करंट लागलेला आहे त्या लॅपटॉपचा. त्यामुळे मोबाईलसुद्धा हातात घेताना मला खूप भीती वाटते. परंतु हे वातावरण बघून मला आज वाटतंय की पावसाला सुरुवात होणारच आहे, कारण तसं राजापुरात पाऊस पडतोय, थोडा थोडा पाऊस पडला आहे, कारण रात्रीचा पण पाऊस पडलेला आहे, जवळ नाही म्हटलं तरी पाणी पाटातून वाहण्याइतका तरी पाऊस पडलेला आहे. परंतु आजचं वातावरण जरा वेगळंच आहे, असं वाटतंय की आता पाऊस मुसळधार आणि मोठा पाऊस येणार असं वाटतंय. आणि जोरात असा गडगडाट होतोय आकाशामध्ये. वीज आता पण वीज चमकली, आता पाहताय वीज चमकली आणि आता मोठा आवाज होईल बघा, वाट पाहूया, होय ना. मित्रांनो बघताय दुपारचे 3 वाजलेले आहेत. आज तारीख आहे 20 मे आणि पाहताय पूर्ण आकाशात पूर्ण ढग दाटून आलेले आहेत, हे पाहताय. आणि जोराजोरात वीज चमकते, तसंच ढगांचा गडगडाट देखील जोरात होतोय. असं वाटतंय की आता मुसळधार पाऊस कोसळू शकतो आपल्या राजापूरमध्ये. या अगोदरसुद्धा पाऊस पडलेला आहे 2-3 वेळा, म्हणजे पाटातून पाणी वाहण्याइतका पाऊस पडलेला आहे. आता वीज चमकले, आता जोरात गडगडाट होईल. आवाज ऐकलात ना? आता अजून काय पावसाचा एक थेंबसुद्धा पडलेला नाही आहे, एकदम काळोखी झालेली आहे. कारण हे आता वातावरण आहे, दुपारचं वातावरण आहे. साधारण आता 3ला 10 मिनटं होती जेव्हा व्हिडिओला सुरुवात केली. आपण जरा वरती जाऊया हायवेला आणि पाहूया कसं वातावरण आहे ते. बघताय आता दुपारच्या जवळजवळ 3 वाजत आलेले आहेत आणि जोरात विजांचा कडकडाट होतोय. बापरे! आणि आता पाऊस पडायला लागलाय. वातावरण पूर्ण बदलून गेलं आहे. असं वाटतंय की संध्याकाळचे 7 वाजत आलेले आहेत असं वाटतंय.
हे आहे आजचं राजापूरचं वातावरण. आज आहे 20 मे 2025. बघताय दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि आता वातावरण पाहताय अगदी संध्याकाळचे 7 वाजल्यासारखं. आणि आता पाहिलात किती जोरामध्ये वीज चमकली. मला आता मोबाईल हातात घेऊन सुद्धा भीती वाटते. पाहताय आता राजापुरात पाऊस पडायला लागलाय, खूप मुसळधार पाऊस पडतोय आणि हा पाऊस पडतोय ते विजांच्या कडकडाटासहित आणि ढगांच्या गडगडाटासहित हा पाऊस पडतोय. बघा मित्रांनो, पाहताय आता पाऊस जोरात पडायला लागलाय. आज तारीख आहे 20 मे आणि 20 मेला पाहताय पाऊस किती जोरात पडतोय. या अगोदर सुद्धा राजापूरमध्ये पाऊस पडलेला आहे, परंतु तो रात्रीचा पाऊस पडला. मित्रांनो पाहताय पाऊस किती मुसळधार पडतोय, परंतु हा पाऊस खरा झाला आहे की कसं ते काय मी सांगू शकत नाही, कारण अजून हा 20 तारीख आहे, अजून पावसाळा सुरू व्हायला अजून 10 दिवस बाकी आहेत, कारण शक्यतो जूनपासून पावसाळ्याला सुरुवात होते.
तर मित्रांनो, आता पावसाळा सुरू झालाच असेल तर आपल्याला पावसाळ्यातील वेगवेगळ्या प्रकारे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील आपल्या महा कोकण चॅनलवर. आणि ते पाहण्यासाठी आपल्या महा कोकण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तर धन्यवाद मित्रांनो आणि शुभ पावसाळा तुम्हा सर्वांना. काळजी घ्या स्वतःची. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.